dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं सीपीआरमधील महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांना आज रेनकोटचं वाटप करण्यात आलं. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या साठ जवानांना रेनकोट देण्यात आले. mahadik परिवाराकडून ऐन पावसाळ्यात रेनकोट मिळाल्यानं जवानांनी कृतज्ञता व्यक्त केली. Kolhapur आतील dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आज Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते सीपीआरमध्ये सुरक्षेसाठी कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या साठ जवानांना रेनकोट देण्यात आले. mahadik परिवाराच्या वतीनं ऐन पावसाळ्यामध्ये रेनकोट मिळाल्यामुळं महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या भारावलेल्या जवानांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली. सीपीआरमधील महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमावेळी अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांचं स्वागत करून या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने, प्रशासकीय अधिकारी अजय गुजर, डॉक्टर नवज्योत देसाई, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे पर्यवेक्षकीय सुरक्षा अधिकारी विश्वासराव कदम, बंटी सावंत, किरण सूर्यवंशी, महादेव पाटील यांच्यासह सुरक्षा बलाचे जवान उपस्थित होते.